जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसकडून सोलापूर शहरातील चार हुतात्मा पुतळा येथे मूक आंदोलन करत दंडाला काळ्या फिती लावून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, धिक्कार असो धिक्कार असो, भ्याड हल्ल्याचा धिक्कार असो अशा घोषणा चार हुतात्मा चौक येथे देण्यात आल्या.
माता की जय, भारत माता की जय. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. भारत माता की जय, भारत माता की जय.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी जो दहशतवादी हल्ला झाला, त्यामध्ये भारतातील अनेक पर्यटक यांचा मृत्यू झाला. या भ्याड हल्ल्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. जे निष्पाप नागरिक शहीद झाले त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
याप्रसंगी शहर जिल्हा अध्यक्ष संतोष पवार, प्रमोद भोसले, संगीता जोगदनकर, सुहास कदम, चित्रा कदम, प्रकाश जाधव, विशाल बंगाळे, खलील शेख, साजिद शेख, महेश कुलकर्णी, दत्तात्रय बडगंची, शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे, अनिल छत्रबंद, अय्यूब शेख, आशुतोष नाटकर, वैभव गंगणे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.